तर एक श्रीमंत मित्र होता, एक गरीब होता. तर मित्र तिथे आलेला, तर चल बोलते मित्राच्या घरी आपण वलू, तिथे त्याचा हालचाल विचारू. तर मित्राच्या घरी आला आला तेवढ्यात पहिला तो गेला जो श्रीमंत मित्र होता त्याच्या घरी गेला. तर श्रीमंत मित्र घरातच होता. तर गेला, बोलते ये ये, बरं झालं आला मित्र, कसा काय तू, कसं काय आला? तर बोलते नाही, इथे माझं काम होतं थोडं, म्हणून मी चल आलो तुझ्या घरी, तुला भेटून जावा. चल बरं केलं तू आला तर, ये ये. मध्ये आला, बसवला. चाय पाणी वगैरे घेणार का? तर चाय पाणी नको बोलते, घेऊन आले मी. अरे चाय पाणी घे ना. तर नाही नाही, मी घेऊन आलं आहे. तर विचारायला कशाला पाहिजे मित्रांनी, द्यायला पाहिजेत ना. तर तसा बोलला तो, चाय पाणी घेणार का? तर मित्र सांगते नाही, मी घेऊन आलो. तर आता आलाय तर राहा बोलते, थोडं माझं काम आहे ते आवरून येते मी, तू राहा. तर मित्र सांगते नाही नाही, जाऊन ये तुझं कामावर, मी पण निघते, मला पण त्या दुसऱ्या मित्राला भेटायचं आहे, तिथे जायचं आहे. ठीक आहे, मग कधी आला तर ये फुरसतमध्ये, मग आपण गप्पा बिप्पा मारू, असं सांगितलं आणि तो गेला, निघाला. आता गेला गरिबाच्या घरी, तो गरीब मित्र होता त्याच्या घरी गेला. तेवढ्यात त्यांनी बघता खोटे, अरे अरे माझा मित्र आला. बायकोला सांगते माझा मित्र आला, हां माझा खास मित्र आहे ह्यो. तर बसवला बसवला आणि त्याला काय हालचाल विचारले, हात मिळवते, गळे मिळला तो जो गरीब आहे तो. बस बस, असं खूप दिवसांनी आलाय तू, खूप वर्षांनी आलाय तू, आता तुला मी सोडणार नाही असं. आता 4-5 दिवस राहायचं इथे मजाने, आपण मस्त एन्जॉय करूया, आपली जुनी नवी गोष्ट आपण शेअर करू एकामेकाला. तर तो सांगते नाही मित्रा, तुम्ही सांगितले तेवढं बस झालं, थोडं माझं काम होतं इथे, तर मग मी आलेलो, तर चल तुला पण भेटलो आणि तो दुसरा मित्र आहे त्यालासुद्धा भेटलो आणि तुला पण भेटून जावं असं वाटते. नाही नाही, असं कसं पाठवेल तुला मी, तू आता राहायचं इथे 4-5 दिवस, नंतर जायचं, मस्त निवांत राहायचं. तर नाही नाही, मी नाही तसं करू शकत, मी आता निघणार, कसं मी सोडणार तुला. तेवढ्यात बायकोने काय केलं, मित्र आलाय, लगेच चाय चाय ठेवलाय, चाय ठेवलाय तर साखर आहे तर चाय पावडर नाही. तशीच मागून धावली दुसऱ्याकडून, चाय पावडर आणली, चाय बनवली आणि लगेच चाय आणि पाणी आणून दिलं मित्राला, घ्या घ्या भाऊजी घ्या. तर मित्र सांगते कशाला वहिनी चाय बनवली, मी चाय घेऊनच आलेली. असं कसं बोलते, चाय घेऊन आले, घेऊ द्या, तुम्हाला घ्यायलाच लागेल चाय, अशी मित्राची बायको सांगते. तर बसलं, बायकोला सांगितलं तू जेवण वगैरे करून ठेव, मी आता आलो बोलते भाजी घेऊन, काहीतरी माझ्या मित्रासाठी चांगली भाजी घेऊन येते. गेला आणि लगेच बायकोला मध्ये गेला, काय असेल तर तुझ्याकडे दे, मी जरा मित्रासाठी भाजी वगैरे घेऊन येते. बायकोने काय होते ते दिले आणि गेला आणि चिकन बिकन घेऊन आला. मस्त त्याचा पाहुणचार केला, पाहुणा ह्याचा जेवला बिवला ना. सांगते नाही जायचं नाही ते नाही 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 बोलते मित्र, मला जायलाच लागेल बोलते. पण त्या गरिबाने त्याला जेवडला, बसवला, चाय पाणी दिले, त्याचा चांगला पाहुणचार केला, एवढ्या लांबून आलेला आहे.
तर असे मित्र असतात. श्रीमंताकडे गेला तर त्यांनी पाणी घेणार का, चाय घेणार का असं सांगितलं. अरे घेणार काय, दे आणून त्याला. तो एवढ्या लांबून तुझ्यासाठी आलाय, तू मग तुला भेटायला आलाय ना, मग त्याला दे. घेणार काय सांगते, द्यायचं ना. तर असे मित्र असतात. असे श्रीमंत आणि असे गरीब असतात. गरिबाकडे खावं ते, पाणी पिवं ते, पण श्रीमंताकडे नाही करत तसं. अशी ही गोष्ट आहे.